मंडळी, मी सर्वप्रथम माझा इंट्रोडक्शन देतो. मी मारवाडी माहेश्वरी आहे. माझा जन्म इथे मुंबईमध्ये झाला, भाईंदरमध्ये झाला. इथे शिक्षण झालं, इथेच मोठं झालो. इथे जेव्हा माझं शिक्षण 10वीनंतर झालं होतं तेव्हा मी क्लासेस चालू केली होती. मी शिकवायचो सर्वांना आणि माझ्याकडे सर्व सर्व भाषे लोक यायचे. मी मराठी मीडियमच्या मुलांनासुद्धा मराठी शिकवायचो आणि मराठी मीडियममध्ये त्यांचा मॅथ्सचा क्लास घ्यायचो, याचा मला अभिमान आहे. आणि हे का झालं? कारण आमच्या सर्व मारवाडी बांधवामध्ये आमच्यात एक म्हण आहे. आम्ही असं म्हणतो की जिधर रेलगाड़ी नहीं जाती है वहाँ बैलगाड़ी जाती है, जहाँ बैलगाड़ी नहीं जाती है वहाँ पर मारवाड़ी जाती है और हर जगह जाकर अपना व्यवसाय करते हैं. आणि जर तुम्ही बघितलं, मारवाडी माणूस, महेश्वरी माणूस कुठे पण असला तर तो तिकडची भाषा शिकतो, त्याचा सन्मान करतो. त्याचा उद्देश काही पण असो, त्याचा व्यवसाय त्याला सोयी होणार म्हणून तो शिकत असेल, त्याचा तिकडची भाषेचा सन्मान असेल तरी तो शिकत असेल. माझं म्हणणं एवढंच आहे की ज्या मातीने आपल्याला अन्न दिलं, ज्या ताटात आपण जे अन्न खातोय, या महाराष्ट्राने आपल्याला ते अन्न दिलंय, त्या अन्नाचा सन्मान जरी केला पाहिजे, याच्यात काही चूक आहे का? आपण सर्वांनी मराठी शिकलं पाहिजे, समजलं पाहिजे आणि ज्या मातृभूमीने आपल्याला एवढं मोठं केलं, एवढं अभिमान दिलं, त्या मातृभूमीचा आता मराठी शिकून त्याचा आपलं ऋण फेडलं पाहिजे, हेच माझं म्हणणं आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.